बापूजी बापूजी का नाम लेकर डराने की कोशिश मत कर.
Hello good morning friends. तर इथे बघा पहाटेच्या वाजलेले आहेत तीन वाजून बत्तीस मिनटं झालेली आहेत आणि वार आहे सोमवारचा, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस तारीख आहे. तर पहाटेचा टाईम आहे, त्यामुळं बघा बाहेर एकदम डार्क अंधार पडलेला आहे आणि अशा अंधारातच मला उठून डब्बा बनवायचं काम असतं आणि हे माझं रोजचं रुटीन आहे. पण गेली ना चार ते पाच दिवसापासून हे माझं रुटीन चेंज झालं होतं, कारण की गावाला गेलो होतो आम्ही, त्यामुळं ना थोडंसं तिकडं म्हणल्यावरती थोडासा वेगळा टाईम असायचा उठण्याचा आणि असं म्हणजे अर्ध्या रात्री उठून काही डब्बा वगैरे बनवण्याची काही गरज नव्हती, त्यामुळं ना थोडंसं रुटीन चेंज झालं होतं. पण ना मी खरं तर माझ्या ह्या रुटीनलाच खूप मिस करत होते, कारण की ना हे रुटीन जे आहे हे कंटिन्यू मला दोन वर्षापासून हे रुटीन मी ठेवलेलं आहे, त्यामुळे ना याची सवय झाली होती आणि त्यामुळंच थोडंसं रुटीन चेंज झालं तर मग वेगळं वाटतं. आणि कसं आहे, एकदा ना आपल्याला म्हणजे ज्या टायमाला उठण्याची सवय लागली ना त्या टायमाची सवय रोजची कंपल्सरी असते आणि त्यामध्ये जर थोडंसं चेंज झाला ना तर मग ती सवय आपली मोडून जाते आणि त्यामुळं ना मग पुन्हा ती सवय लावायला ना खूप जड जातं. तर त्यामुळं ना मला वाटत होतं की थोडंसं हे होईल, पण ना मी मिस करत होते माझ्या ह्या रुटीनला. त्यामुळे ना मी आज ना म्हणजे साडेतीनला उठण्याच्या अगोदर मी दोन अडीच असं म्हणजे दोन तीन वेळा मी उठले, कारण की मनामध्ये एक उत्सुकता होती की फायनली आज माझं जे रुटीन आहे ते स्टार्ट झालेलं आहे आणि त्यामुळं ना उत्सुकता असल्यामुळं ना मला लवकरच जाग येत होती. दोन तीन वेळा मी अगोदर उठले, त्यानंतर झोपले टाईम बघून बघून आणि फायनली आता साडेतीनला बरोबर मला जाग आली. तर आता मी आले इथे किचनमध्ये, बाल्कनीचा डोर ओपन केला, त्यानंतर गॅस स्टोव पुसून घेतला, किचन काउंटर पुसून घेतला, त्यानंतर जे काही म्हणजे स्वयंपाकासाठी लागणारं सामान आहे ते सगळं मी धुवून स्वच्छ ठेवलं, म्हणजे पोळपाट बेलणं वगैरे सगळं धुवून घेतलं. त्यानंतर आता इथे ना पाणी ठेवलं होतं मी आंघोळीसाठी आणि साहेब पण तसं तर उठले होते, कारण की बऱ्याच दिवसाच्या नंतर ते पण त्यांच्या जॉबवरती जाणार होते, त्यामुळं त्यांच्या पण मनात उत्सुकता होती. कारण की एखाद्या काम करणाऱ्या माणसाला ना मध्येच थोडासा गॅप पडला ना तर माणसाला वाटतं की म्हणजे किती दिवस झालं माझं काम चालू झालं नाही असं वाटतं. आणि त्यामुळेच ना साहेबांना पण ना माझ्यासोबतच जाग आली आणि ते पण उठले होते. तर त्यांचं ब्रश वगैरे करणं चालू होतं आणि त्यांना ना मी आंघोळीला पाणी पण गरम करून दिलं. तर त्यांचं ब्रश वगैरे होईल, त्यानंतर आंघोळ वगैरे होईल, तोपर्यंत ना मी इथे चहा पण बनवून ठेवला, काळा चहा. आणि त्यानंतर आता मी स्वयंपाकाला स्टार्ट करणार आहे. आणि माझी सवय कशी आहे माहिती आहे का, की पहाटे लवकरच उठायचं, सगळी कामं आवरून घ्यायची, स्वयंपाकाची म्हणा, धुणं भांड्याची म्हणा, सगळी कामं आवरून घ्यायची. त्यानंतर ना मग पूर्ण वेळ जो आहे ना तो माझ्या स्वतःसाठी असतो. म्हणजे मी त्यामध्ये यूट्यूबचं काम करू शकते किंवा इतर काही एक्स्ट्रा काही काम असतं ते ते काम मी करू शकते किंवा आराम करू शकते. म्हणजे बाकीचा जो दिवस असतो दिवसभर तो म्हणजे फ्री टाईम असतो. त्यामुळं ना मी म्हणजे माझी सवयच लागली की पटापट सगळी कामं आवरून घ्यायची, म्हणजे दिवस उजडण्या अगोदर सगळी कामं आज आवरून घ्यायची आणि त्यानंतर मग आपलाच दिवस आहे. पण उठताना उशिरा उठायचं आणि पुन्हा पूर्ण दिवस जो आहे तो कामामध्ये घालवायचा, म्हणजे अर्धा दिवस तरी जातोच कमीत कमी. जर उशिरा उठलं तर मग कमीत कमी एक म्हणजे साडेबारा एक वाजतातच कामाला, तर म्हणजे अर्धा दिवस गेलाच त्यामध्ये. त्यानंतर मग जेवण वगैरे हे ते, त्याच्यामध्ये म्हणजे पूर्ण दिवस कसा जातो ते कळत नाही. पण जर लवकर उठून जर आपली कामं आवरली ना तर मग म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के दिवस आपल्याला असा भेटतो, फ्री वेळ भेटतो आणि त्या वेळेमध्ये आपण काहीही कामं करू शकतो. तर हेच मला बरं वाटतं, म्हणजे पहाटे लवकर उठून काम करणं हेच मला योग्य वाटतं. तर आता इथे ना मी चपात्याचं पीठ पण मळून घेतलं आहे. त्यानंतर आता भाजीची तयारी करते. तर मेथीची भाजी बनवायची होती, त्यासाठी ना मी कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये राई जिरे टाकले आणि त्यानंतर आता ना हा बेलण्याने ठेचून घेतलेला जो लसूण आहे तो लसूण मी तेलामध्ये टाकणार आहे. तर याच्यात ना अद्रक लसणाची पेस्ट जर टाकली ना तर ती एकदम छान लागते, पण आता सध्या नव्हती माझ्याकडे अद्रक लसणाची पेस्ट, त्यामुळं ना मी लसूण असा ठेचून टाकणार आहे तेलामध्ये. आणि असं पण ना छान लागते भाजी, म्हणजे ठेचून टाकलेला लसूण जर टाकला ना तरीसुद्धा भाजी छान लागते. तर फक्त एवढंच की जास्ती करपू द्यायचं नाही लसूण. आणि आता लसूण थोडासा लालसर झाला की मग त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलं. तर आणि त्यानंतर मग ही धुतलेली भाजी टाकली. भाजी तर अगोदरच मी धुवून ठेवली होती आणि त्यानंतर आता चिरली. म्हणजे चिरण्याच्या अगोदर ना मी भाजी धुवून घेते, कारण की पुन्हा चिरून जर आपण भाजी धुतली ना तर त्यातले सगळे पोषण तत्व सगळे निघून जातात. त्यामुळं ना अगोदर भाजी धुवून घ्यायची आणि त्यानंतर मग भाजीला चिरायचं असतं.
तर आता ही भाजी मी याच्यामध्ये टाकली, म्हणजे फक्त राई जिरे, ठेचलेला लसूण आणि त्यानंतर लाल तिखट आणि त्यानंतर ना शेंगदाण्याचं कूट, हे सगळं टाकून त्यामध्ये भाजी टाकली हिरवी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बस. आता ही कढई भरलेली भाजी जी आहे ती थोडीशी कमी होईल, त्यामुळं ना त्याच्यामध्ये थोडीशी मी डाळ भिजवलेली होती, तर ती डाळ पण मी ॲड केली. तर इथे ना मुगीची डाळ संपली होती, त्यामुळं ना मी तुरीची डाळ गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. तर तुरीची डाळ पण छान लागते म्हणजे भाजीमध्ये ह्या. तर कोण चण्याची डाळ पण टाकतं, पण मी इथे ना तुरीची डाळ भिजवून ठेवली होती, तर ती मिक्स केली आणि खूप छान लागत होती. फर्स्ट टाईम मी तुरीची डाळ मिक्स करून ठेवली होती याच्यामध्ये, तर छान लागत होती तुरीची डाळ पण याच्यामध्ये भाजीमध्ये. तर आता फक्त याला झाकून ठेवायचं, पाच ते दहा मिनटात भाजी आपली तयार होते. तर आता जे काही न लागणारं सामान आहे ते पटापट मी ठेवून दिलं. त्यानंतर आता घेणार आहे चपात्या बनवायला. तर इथे ना चपात्याचं पीठ ना थोडा वेळ झालं होतं, त्यामुळं ना तर थोडंसं तेल टा म्हणजे हाताला तेल लावून मी मळून घेतलं अगोदर. त्यानंतर आता इथे पटापट म्हणजे जेवढे काही साहेबांना डब्यासाठी फक्त लागणाऱ्या चपात्या आहेत तेवढ्याच फक्त बनवून घेते. आणि जेव्हा मग साहेब जॉबवरती जातील मग त्यानंतर मग बाकीच्या उरलेल्या ज्या चपात्या आहे ते मी बनवत असते, कारण की त्यांचा निघण्याची घाई असते, त्यामध्ये आपण दुसरी कामं एक्स्ट्रा करत बसायचं आणि ते मला पटत नाही. त्यामुळं ना बाकीचं काम तसंच ठेवून देते. त्यानंतर त्यांचं अगोदर चहा पाणी वगैरे सगळं द्यायचं काम किंवा डब्बा बांधायचं काम हे अगोदर करते आणि जेव्हा ते कामाला जातात त्यानंतर मग मी बाकीचे चपात्या भाजी, काही जर भाजी कमी असेल तर मग दुसरी भाजी काहीतरी बनवायची. आणि नाही पालेभाजी ना कितीही केलं तर पालेभाजी थोडीशी कमीच होत असते. बाकी गवार वांगं वगैरे हे ना कमी होत नाही, पण हे शेपू मेथी हे अशा टाईपच्या भाज्या जर केल्या ना तर ते दिसायला तर दिसतात एवढ्या मोठ्या आहे, पण ते कमी होऊन जातात. त्यामुळं ना थोड्या वेळाच्या नंतर मग मला अजून एक एखादी भाजी बनवावी लागेल, तर सोयाबीन वगैरे बनवेन नंतर ना. तर आता इथे ना साहेबांची पण आंघोळ वगैरे झाली होती, तर त्यांना ना चहा आणि पाणी देते. तर आता इथे ना साहेब त्यांच्या जॉबवरती निघून गेले आणि त्यानंतर ना मी म्हणजे झोपायचं वगैरे तसलं काही करत नाही, तर बाकीची माझी पुढची कामं करायला तयार म्हणजे तयारी करते त्याची. तर इथे जेवढे काही क पसारा वगैरे होता, भांडे वगैरे होते, ते सगळे भांडे वगैरे मी घासून ठेवले अगोदर. त्यानंतर किचन काउंटर जे आहे ते पूर्ण स्वच्छ असं घासून घेतलं.
आणि वॉश बेसिन वगैरे, म्हणजे वॉश बेसिन तर ना मी कधीही भांडे वगैरे घासून झाले की लगेच मी वॉश बेसिनवरती काथ्या फिरवतेच, कारण की वॉश बेसिनला मी असं समजते की एक हे भांडंच आहे आपलं आणि यामध्ये आपण आपले खरकटी भांडे टाकलेले असतात, त्यामुळं हे घासणं तर गरजेचंच असतं. त्यामुळं मी ना जेवढं म्हणजे दिवसभरातून जर तीन चार वेळा जर भांडे घासले तर तीन चार वेळा मी वॉश बेसिन काथ्याने घासूनच घेत असते, कारण की थोडंसं जर आपण हे ठेवलं ना तर बोरचं पाणी आहे त्यामुळं ना लगेच खराब होतं, काळपट पडतं वॉश बेसिन, त्यामुळं ते सतत चमकदार राहावं त्यासाठी ना सतत मी त्याला घासत राहते. आणि आता फायनली ना पूर्ण भांडे जे घासलेले होते ते सुद्धा मांडणीला लावून घेतले आणि त्यानंतर आता किचन ओटा जो आहे तो फायनली पुसून घेते स्वच्छ, कारण की जेवढा किचन ओटा सुक्का आणि स्वच्छ राहील ना तेवढं मला बरं वाटतं, नाहीतर थोडंसं जरी पाणी सांडलं तर मग ते म्हणजे हे वाटतं कसं तरी की पटकन तेवढं पाणी पुसून घ्यावं असं वाटतं. त्यामुळं ना सतत तुम्हाला वाटत असेल की मी डस्टर घेऊन सारखं पुसत काय राहते, पण ही एक सवयच पडलेली आहे, त्यामुळं थोडंसं इग्नोर करा. तर आता इथे बघा किचन म्हणजे स्वच्छ करेपर्यंत इथे ना थोडंसं उजडलेलं आहे, तर निळसर निळसर थोडंसं उजेड पडलेला आहे, नाहीतर साडेतीनला म्हणलं तर पूर्ण डार्क अंधार असतो. तर आता इथे बघा लोकं ना म्हणजे हळूहळू स्टेप बाय स्टेप म्हणजे साडेतीन वाजल्यापासून लोकं कामाला जात असतात, म्हणजे साडेतीनला सुद्धा रिक्षा भरून भरून कामाला जातात लोकं. म्हणजे जसं मुंबई जसं रात्रभर जागी असते तसंच इथं आमच्या इथे पण आहे, रात्रभर म्हणजे वर्दळ असतेच, ये जा ये जा लोकांची, आणि रोड जो आहे तो रात्रभर चालूच असतो. तर आता किचन क्लीन केल्याच्या नंतर ना मी बेडरूम वगैरे सगळं म्हणजे क्लीन केलं, म्हणजे बेडशीट वगैरे सगळं फडकून व्यवस्थित लावून घेतली. आणि त्यानंतर मी आता आली आहे इथे हॉलमध्ये. तर हॉलमध्ये ना मुलं झोपलेली होती तर त्यांना उठवून मी बेडरूममध्ये पाठवलं, कारण की एवढ्या लवकर त्यांना उठवणं पण थोडंसं हे वाटतं, दिवसभर शाळा वगैरे असते त्यामुळं ना लवकर उठवत नाही. तर माझी कामं मात्र आवरण्यासाठी मी त्यांना उठवून बेडरूममध्ये झोपायला सांगितलं. त्यानंतर मी आता हॉलची क्लिनिंग करून घेते आणि माझी जर कामं पटापट झाली ना तर मग मला पुरेसा वेळ भेटतो, म्हणजे यूट्यूबसाठी व्हिडिओ एडिट करण्यासाठी वगैरे. त्यामुळं मी पटापट कामं आवरून घेण्यासाठी त्यांना मध्ये पाठवलं. आणि आता इथे ना हातरून वगैरे काढून घेतलं, डस्टिंग केली, त्यानंतर झाडू वगैरे मारलं. आणि प्रत्येक काम दाखवणं हे थोडंसं हे वाटतं, कारण की व्हिडिओ भरपूर मोठा होतो त्यामुळे, आणि मग तुम्ही पण बोर व्हा बोर होणार, कारण की सगळी कामं रोज रोज दाखवायची म्हणल्यावर हे थोडंसं हे वाटतं. त्यामुळं ना मी थोडीशी कामं स्किप करून करूनच दाखवते. तर आता इथे ना हे जे वेट मोपचं जे स्टिक आहे ना ते माझं खराब झालं होतं बऱ्याच दिवसापासून ना, ते खराबवालं स्टिकच मी वापरत होते. पण आता फायनली मी काल जाऊन ना म्हणजे संडेच्या दिवशी जाऊन हे वेट मोपचं नवीन स्टिक घेतलं आणि कलर थोडासा वेगळा भेटला, पिंकवालं स्टिक भेटलं आणि हे जे खालचे बास्केट आहे हे ब्लूवाले आहे. त्यामुळं पण जाऊ द्या, असू द्या, कलर वेगळा असला म्हणून काय झालं, पण स्टिक चांगली आहे ही. आणि ना त्या दुकानामध्ये ना ह्या सेम टू सेम कलरची स्टिक नव्हती, म्हणजे ब्लूवाली स्टिक नव्हती, ही लास्ट पिंकवाली स्टिक राहिली होती. त्यामुळं मग मला हीच घ्यावी लागली. नाहीतर ना नंतर घेऊ असं जर म्हणलं ना मग ते राहूनच जातं, नंतर करावं नंतर ना घ्यावं असं जर म्हणलं कुठलंही काम तर ते राहूनच जातं. त्यामुळं मग मी ना कलरचा विचार केलाच नाही, जे भेटतंय कलर ते घेतलं. फक्त आपल्याला काय काम करण्याशी मतलब आहे, त्या कलरशी काय देणं घेणं नाही. त्यामुळं ना आता एक स्टिक वेगळ्या कलरची, बास्केट वेगळ्या कलरचं दिसत असेल, थोडंसं खराब दिसते पण असू द्या, काम होणं गरजेचं आहे. तर खूप चांगली स्टिक आहे आणि आता सध्या तरी नवीन आहे त्यामुळं कळत नाही. थोडे दिवस झाले ना वापरून मग कळेल की चांगली आहे की नाही. तर आता इथे ना बघा थोडंसं उजडलेलं आहे आणि माझं घर पूर्ण स्वच्छ पुसून झालेलं आहे. तर आता फक्त ना माझी आंघोळ बाकी आहे आणि कपडे धुणं हे काम बाकी आहे. तर इथे बघा सात वाजून वीस मिनटं झालेले आहेत बरोबर आणि घर जे आहे ते पूर्ण क्लीन आहे, किचन पण एकदम क्लीन आहे. किचनचं जे डबे वगैरे आहेत ना ते इकडचे तिकडे करून मी सगळं सामान इकडे तिकडे करून सगळं किचन क्लीन करत असते, त्यामुळं पूर्ण चकाचक झालेलं आहे सगळं. तर आता आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मी पुन्हा आली आहे किचनमध्ये, कारण की ना भाजी थोडीशी कमी पडली होती. तर आता वैभूदादाच्या डब्याला मेथीची भाजी जाईल आणि त्यानंतर मग घरात खाण्यासाठी वेगळी भाजी बनवायची आहे आणि त्यामुळं ना मी इथे सोयावडीची भाजी बनवणार आहे, कारण की ही पटकन होणारी भाजी आहे आणि सतत घरामध्ये अवेलेबल असते. त्यामुळं ना कधीही भाजी कमी पडली की सोयावडी बनवायची किंवा बेसनची ती आमटी असते ना ती ती ब बनवायची किंवा सुकट बनवायची, हे चालू असतं माझं. तर आता इथे ना सोयावडी भिजवण्यासाठी मी ना टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि गरम पाण्यामध्ये सोयावडी जर भिजायला टाकली ना तर अगदी पाच ते दहा मिनिटातच सोयावडी व्यवस्थित भिजून निघते. तर फक्त माझ्यासाठी आणि अनुष्कासाठी भाजी बनवायची होती, त्यामुळे मी थोडीशी सोयावडी भिजायला घातली. आणि आता पटापट इथे कांदा टोमॅटो चिरून घेते आणि एकदम सिंपल पद्धतीने मी भाजी बनवणार आहे. आणि याची रेसिपी मी भरपूर वेळा तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळं बघू तरी पण करेन सी शेअर. तर आता इथे ना शेंगदाण्याचं कूट जे आहे ते संपलं होतं, तर एकदाशी शेंगदाणे वाटून ठेवते आणि त्यामुळंच मी मिक्सर काढलं. तर मिक्सर काढण्यासाठी तर मात्र मला भरपूर पसारा काढावा लागतो. हे कपचं स्टँड झालं तर हे डबे जे आहेत याच्यामध्ये सोडा वगैरे ठेवलेला आहे, तर ते डबे वगैरे सगळं काढून ठेवावं लागतं, त्यानंतर मग मिक्सर काढायचं.
आणि आता इथे ना मी शेंगदाणे भाजून घेतले, तर कमीत कमी एक आठवडाभर टिकावं एवढं मी शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट बनवणार आहे, तर तेवढे शेंगदाणे मी भाजून घेतले. आणि त्यानंतर आता कढईमध्ये टाकला आहे कांदा. तर कांदा अगोदर टाकते, त्यानंतर ना मग म्हणजे कधी कधी असं पण करते मी, कधी कधी तेलामध्ये टाकते, कधी कधी असं टाकते. म्हणजे राई जिरे टाकायचे असेल तर मग तेल अगोदर टाकते, नाहीतर कांदाच फक्त टाकायचा असेल ना तर मग डायरेक्टली कांदा टाकते, थोडासा भाजून घेते आणि पाणी सुकलं की मग त्याच्यावरून मी तेल टाकते. तर आता इथे ना कांदा व्यवस्थित फ्राय झाला होता, त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घेतला. त्यानंतर ना वरून थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकली आणि कढीपत्ताची पानं ना जास्ती करपावत नाही मी, कच्ची असली तर त्याचा वास छान येतो. त्यानंतर थोडंसं जिरा पावडर आणि थोडंसं घरगुती काळा मसाला टाकला, कारण की आता गरम मसाला पण संपला आहे आणि बरेचसे मसाले संपलेत माझ्याकडे. तर आता राशन भरण्याचा टाईम आला आहे, त्यामुळं सगळे मसाले संपलेत. तर फक्त दोन जेवढे होते तेवढे मी टाकले. त्यानंतर सोया सोयावडी जी आहे ती गरम पाण्यातून काढली आणि नंतर थंड पाण्याने दोन वेळा धुतली आणि पिळून स्वच्छ ती सोयावडी त्यामध्ये टाकली. त्यानंतर ना बारीक वाटलेलं शेंगदाण्याचं कूट, आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं म्हणजे थिकनेससाठी टाकावं लागतं, पण मला आवडत नाही अजिबात. तर आता याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकलं आणि आता पाच मिनटात ही भाजी तयार होते. तोपर्यंत मी ते बाजूला ना चहा बनवून घेतला, कारण की आता आंघोळ झाली तर मग थोडासा चहा घेतला तर बरं वाटतं, पुढच्या कामासाठी थोडंसं एनर्जी भेटते. तर गुळाचा चहा केला होता, अद्रक भरपूर टाकून मी चहा बनवत असते, कारण की ना मला इलायची एखाद्या वेळेस नसली तरी चालते, पण अद्रक भरपूर असली तर मग चहा प्यायला छान वाटतो. आणि सकाळी सकाळी एकदाशी घर क्लीन झालं ना, त्यानंतर मग आरामात बसून थोडासा चहा पिला ना तर बरं वाटतं, कारण की सगळं काम संपलेलं असतं, त्यामुळं बरं वाटतं चहा प्यायला. तर अगोदर मी ना बसून थोडा वेळ चहा पिला, त्यानंतर आता वैभूदादा गेला आहे आंघोळीला, तर त्याच्यासाठी मी म्हणजे चपात्या बनवून ठेवलेल्या होत्या मी, तर थोडंसं तव्यावरती ती चपाती गरम करते आणि त्याला तूप लावून देते, तर तो चहा चपाती वगैरे खाईल. आणि त्यानंतर ना मग डब्याला मेथीची भाजी आणि चपाती घेऊन जाईल. तर त्याच्यासाठी इथे मी चहा पण गरम केला आणि चपाती पण गरम केली. तर थोडंसं ना गरम केली ती मग चपाती मऊ पण होते आणि गरम गरमच खायला छान वाटते चहामध्ये. थंड झाली की चपाती खायला चांगली नाही वाटत चहामध्ये.
आणि बाहेर ना वैभवदादाची आंघोळ पण झाली होती आणि तो बसला होता तारक मेहता लावून बघत. त्याला तो तारक मेहता शो आवडतो, कॉमेडी आहे त्यामुळे. तर तसं तर आम्हाला घरातल्या सगळ्यांनाच आवडतो, कारण त्याच्यामध्ये फॅमिलीसाठी आदर कसा ठेवायचा, मोठ्यांचा आदर कसा ठेवायचा हे सगळं त्याच्यामध्ये दाखवलेलं असतं. त्यामुळे ना ते सिरियल आम्ही बघत असतो आवडीने. तर इथे सोबतच थोडंसं भात पण बनवत होते मी, कारण सोयावडीची भाजी बनवली तर त्यासोबत भात इम्पॉर्टंट आहे. तर आता इथे वैभवदादाला दिला नाश्ता आणि झालं माझं इथे फायनली काम. तर कपडे वगैरे पण सगळं धुवून झालेलं आहे, तर ते सगळं मी काही व्हिडिओ शूट केला नाही. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.